नमस्कार, मी अश्विनी डिके. आज Ashwini's Swadishta Kitchenमध्ये ओट्स आणि बीटरूटपासून आपण हेल्दी टेस्टी नाश्ता बनवणार आहोत. बीट आणि ओट्सचा वापर करून क्रिस्पी, कुरकुरीत, चविष्ट असा डोसा कसा बनवायचा ते आपण बघणार आहोत. आपल्या रोजच्या आहारामध्ये बीट असणं गरजेचं आहे, कारण बीटमध्ये एकतर कॅलरीज कमी आहेत, पण ते हाय प्रोटीन आहे. आपल्या शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी बीटाचा अतिशय चांगला उपयोग होतो. तर हे बीट नुसतं खायला सगळे कुरकुर करतात, पण आपण डोसा करणार आहोत तो नक्कीच सगळेजण आवडीने खातील. अगदी कमीत कमी साहित्यामध्ये, म्हणजे अगदी जेमतेम 5-6 घटक यामध्ये आपण वापरलेले आहेत आणि त्यामुळे पटकन होणारा असा हा डोसा कसा करायचा लगेचच पाहूया, पण त्याआधी साहित्य बघून घ्या. आज आपण ओट्स आणि बीटापासून क्रिस्पी डोसा बनवतोय. त्यासाठी इथे 1 कप रोल्ड ओट्स घेतलेले आहेत, बाजारात ते मिळतात. ओट्स आणल्यानंतर बारीक चाळणीने चाळून घ्यायचं, म्हणजे त्यामध्ये जर का काही कचरा असेल तर तो निघून जातो. अर्धा कप इथे मी बीटाचा किस घेतलेला आहे. हे बीट उकडून घेतलेलं नाहीये, कच्चंच बीट घेतलेलं आहे, किसून घेतलंय. हिरव्या मिरच्या 4 घेतलेल्या आहेत, जास्त तिखट नसलेल्या मिरच्या आहेत. 1 इंच आल्याचा तुकडा आहे. पाव कप एवढं बेसन पीठ घेतलंय, आपल्याला बाइंडिंग चांगलं येईल त्यामुळे. आणि पाव कप ज्वारीचं पीठ घेतलंय, म्हणजे अर्धा कप तुम्ही बेसन पीठ पण घेऊ शकता बरं का, पण बेसन पीठ जरा पचायला जड असतं. आपल्याला पौष्टिक हेल्दी नाश्ता बनवायचा आहे की नाही, त्यासाठी मी इथे थोडं ज्वारीच्या पिठाचा वापर केला आहे. चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. अगदी एवढ्याच साहित्यामध्ये आज आपला हा डोसा बनणार आहे. पटकन पुढचं करायला घेऊया. मिक्सरमध्ये आपल्याला आता बॅटर तयार करून घ्यायचं आहे. हे ओट्स आपण खाली घालूया, मिरच्या आणि आलं. आज आपण लसणाचा वापर केला नाहीये, तुम्हाला लसूण आवडत असेल तर यामध्ये 4-5 पाकळ्या वाटतानाच तुम्ही घालू शकता. बीट किसलेलं तेही घालूया, डाळीचं पीठ, बेसन, ज्वारीचं पीठ. यामध्ये आता थोडंसं पाणी घालायचं आहे आणि मिक्सरमध्ये आपल्याला त्याचं बॅटर छान गुळगुळीत वाटून घ्यायचं आहे. मीठही घालूया. नंतर बॅटरची चव घेऊन बघायची, मीठ कमी वाटलं तर आपण वाढवू शकतो. थोडं पाणी घालते.
पाणी मला थोडं कमी वाटतंय म्हणून अजून थोडं पाणी घालूया. वा, काय सुंदर रंग आलाय बघा बीटामुळे. आपलं बॅटर छान झालंय, पण डोशासाठी आपल्याला ते अजून थोडं पातळ करणं गरजेचं आहे. त्यासाठी मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घातलंय आणि तेही त्यामध्ये आपण ओतूया. आपलं बॅटर अगदी सुंदर तयार झालंय. आता 10 मिनिटं झाकून ठेवूया. 10 मिनिटं आपण पीठ झाकून ठेवलं होतं. कन्सिस्टन्सी बघा, असं आपण ओतून घालू शकतोय. बॅटर इतपत सैल ठेवायचं. तवा तापलेला आहे, लगेचच डोसे करायला घेऊया. तवा छान तापलेला आहे. मस्त वरून थोडंसं तेल सोडायचं. आपला डोसा बाजूनी बघा कसा छान सुटायला लागलाय. थोडासा कुरकुरीत होईपर्यंत ठेवूया आणि नंतर काढून घेऊया. छान सगळा सुटून आलाय बघा, काढून घेऊया डिशमध्ये. मस्त आपला डोसा छान सुटून यायला लागलाय. आधी आपण सगळे साधे डोसे बघितले, आता आपण त्याच्यावर थोडंसं चीज किसून घालूया, म्हणजे तो चीज डोसा होईल. चीजमुळे तो अजून छान लागेल, अजून हेल्दी बनेल. त्यावर थोडीशी ही पूड चटणी घालते आहे. मस्त खमंग वास येतोय चटणीचा. आणि आता डोसा आपण काढून घेऊया. सुंदर, वाव.
आपला ओट्स आणि बीटचा कुरकुरीत हेल्दी टेस्टी नाश्ता डोसा करून तयार झालाय. काय सुंदर दिसतोय बघा. आणि अगदी सकाळच्या घाईमध्ये पटकन होणारा असा हा नाश्त्याचा प्रकार आहे. सगळं एकदम मिक्सरमध्ये फिरवायचं आहे. बॅटर तयार झालं आणि तवा तापला की डोसा तयार. डोशाचा रंगही सुंदर, चवही सुंदर. डोशाबरोबर खाण्यासाठी इथे आपण नेहमीची ग्रीन चटणी केली आहे. ओलं खोबरं नसेल तर सुकं खोबरं घ्या, कढीलिंब, कोथिंबीर, पुदिन्याची पानं, पुदिन्याची पानं नसतील तरी चालेल, आलं लसूण, हिरवी मिरची आणि थोडा लिंबाचा रस, दही घालून ही आपण चटणी बनवलेली आहे. डोशावरती आपण मुलांना आवडणारं चीज सुद्धा स्प्रेड केलेलं आहे. चीज किसून घातलेलं असल्यामुळे मुलं तर डबा नक्कीच संपवून येणार. मुलांच्या टिफिनमध्ये देण्यासाठी एक उत्तम पर्याय आहे. तुम्ही या पद्धतीने ओट्स आणि बीटचा डोसा करून पहा आणि मला नक्की कमेंट द्या. तुम्हाला जर आजची ही रेसिपी आवडली असेल तर पटकन व्हिडिओला लाईक करा, तुमच्या सर्व ग्रुप्समध्ये शेअर करा आणि माझ्या चॅनलला जर आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करताना शेजारचं बेल आयकॉनही दाबायला विसरू नका, म्हणजे मी वेळोवेळी पाठवलेली नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत अगदी लगेच पोचतील. पुन्हा आपण नवीन अशा छानशा हेल्दी टेस्टी स्वादिष्ट रेसिपीसह लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.